या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
लोणी तालुका पारोळा येथील रहिवासी व सध्या अमळनेर येथील कोर्टात प्रॅक्टिस करीत असलेले ॲडव्होकेट अनिल गंगाराम पाटील व ॲडव्होकेट गोपाळ सोनवणे हे दोघे न्यायालयीन कामकाजासाठी दिनांक दोन रोजी संध्याकाळी चोपड्याला आले होते. त्यांना घेण्यासाठी advocate Vishal Patil M H अठरा बी सी पासष्ट सदतीस या मारुती गाडीने गेले होते. त्यांना घेऊन ते शिरपूर बायपासने चोपड्याकडे येत होते. यावेळी शंभर मीटर अंतरावर समोरून भरधाव वेगाने सहा चाकी ट्रॉला येत असताना ॲडव्होकेट विशाल पाटील यांनी ब्रेक दाबला असता रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे मारुती गाडी स्लिप होऊन झाडावर आदळली. या अपघातात लोणी तालुका पारोळा येथील ॲडव्होकेट अनिल पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान ॲडव्होकेट पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्यांच्यासोबत असलेले ॲडव्होकेट विशाल पाटील, अमळनेर येथील ॲडव्होकेट गोपाळ सोनवणे हे एअरबॅग वेळीच उघडल्याने किरकोळ जखमी झाले आहेत. ॲडव्होकेट अनिल पाटील यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई व वडील असा परिवार आहे. यावेळी नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. याबाबत रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.